महासमाधीभूमी रुयाड सिंदपुरी येथे महावीरा महाविहाराच्या वर्धापन दिनानिमित्त महिला अधिकार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटनेच्या वतीने भोजनदान कार्यक्रम पार पडला. दिनांक आठ फेब्रुवारी रोजी महासमाधीभूमी धम्मोत्सव महाविहाराच्या वर्धापन दिनानिमित्त महिला अधिकार सामाजिक संघटना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटना आणि विदर्भवादी शेतकरी संघटनेच्या वतीने बाहेरून आलेल्या पर्यटकांकरिता जेवणाची सुविधा करण्यात आली होती. या भोजनदान कार्यक्रमाचे उद्घाटन भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या हस्ते करण्यात आले. भदंत धम्मसिंग यांच्या प्रमुख उपस्थितीत माता रमाई, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सदानंद धारगावे, उपाध्यक्ष नम्रता बागडे, जिल्हा परिषद सदस्य मोहन पंचभाई, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे, शांतिवन बुद्धविहाराचे संस्थापक संचालक जीवनबोधी बौद्ध, उपसरपंच हेमंत मेंदवाडे, प्राध्यापक सुरेश खोब्रागडे, पंचायत समिती सदस्य बादल ठवरे, प्राध्यापक गजभिये, जीवनबोधी बौद्ध सुधाकर भेलावे, गोंदिया दिनेश बिसेन, आचार्य पांडुरंग नंदागवळी, सुरेश फुले, माजी P S I Yadavrao Ganvir, Manishatai Bhandarkar, Sheetal Nagdeve, Manisha Khobragade, Seema Kade, Seema Sukhdeve, Pragya Nandeshwar यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. त्याचप्रमाणे त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता पौर्णिमा खांडेकर, तनुजा नागदेवे, लीला भेलावे, माया जांभुडकर, अनिता भेलावे, वैशाली मेश्राम, ममता चंद्रिकापुरे, कोयल चंद्रिकापुरे, प्रज्ञा रंगारी, अस्मिता नगराडे, अर्चना गजभिये, श्रीदेवी बनकर, सुरेखा चहांदे, कांचन धनविजय, दत्तू धारगावे, संघरत्न बोरकर, भारत मेश्राम, रोहित खोब्रागडे, प्रसिक लोणारे, संजय मोहनकर, लंकेश धारगावे, साहिल हुमने, बबलू शहारे यांनी सहकार्य केले. वरील भोजन भोजनदानाचा जवळपास चार हजार पर्यटकांनी आस्वाद घेतला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सिंदपुरी, रुयाड, पवनी येथील सरपंच, उपसरपंच यांचे मोलाचे सहकार्य लाभले.